महान कार्य न्यूज चॅनेलच्या विशेष भागामध्ये आपले स्वागत असतो. आज आपण आज अशा एका व्यक्तीची ओळख करून देणार आहोत, ज्या व्यक्तीने, ती व्यक्ती म्हणजे तारदाची एक कन्या, ज्या व्यक्तीने आपल्या खडतर प्रवासातून आज लेफ्टनंट हे पद घोषवलेलं आहे.
मी लेफ्टनंट प्रियांका खोत. अ, माझ्या मिस्टरांचं नाव अ, खोत नाईक निलेश खोत. अ, त्यांचं निधन दोन हजार बावीसमध्ये झालं. त्यानंतर मी ही एक्झाम दिली आणि सध्या मी लेफ्टनंट म्हणून अ, इंडियन आर्मीमध्ये कार्यरत आहे.
दोन हजार बावीस साली तारदाचे शहीद जवान निलेश खोत हे शहीद झाले. त्यावेळेला त्यांच्या वीरपत्नीने खडतर प्रवास करून जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर लेफ्टनंट हे पद भूषवलं. आज त्यांच्यासोबत आपण दोन मिनिटं बातचीत करणार आहोत. आपण आज ह्या पदावर आहे, पहिला तुमच्या ह्या कार्याला महान कार्य न्यूजचा सलाम करतो. आणि आपण ट्रेनिंग करताना तुम्ही जे मनोबल टिकवला ते कशा पद्धतीने टिकवलं तुमचं मनोबल?
फर्स्ट सांगायला गेलं तर माझ्या परिवाराकडूनच, कारण माझी लहान मुलगी असं असल्यामुळं माझ्या सासरी राहायची ती, माझ्या सासूबाईंनी तिची देखभाल केली, त्यामुळं मी तिथं एकटी ते सर्व ट्रेनिंग करू शकले. त्यामुळं, कारण की एक जबाबदारी असते ना लहान मुलगीची, ती त्यांनी बघितली, त्यामुळे मी ती ती ट्रेनिंग चांगल्या रीतीने पूर्ण करू शकले असं मला वाटतं.
आज तिच्या निधनानंतर जो सैन्यात जाण्याचा निर्णय घेतला, यावेळेला आपल्या कुटुंबाकडून कशी साथ मिळाली?
फर्स्ट म्हणजे त्यांनी मला लायब्ररीमध्ये मला ह्या दुःखातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. मी ब्रह्माकुमारीच्या सेंटरला जात होते, मी रोज रेग्युलर जात होते तिथे मेडिटेशनला, पण त्यांनी मला कुठल्या गोष्टीसाठी थांबवलं नाही. मी ते मेडिटेशनसाठी जावं, अभ्यासासाठी जावं, इव्हन क्लासेस वगैरे लावलेले, पण त्यांनी मला कुठल्याच गोष्टीचा प्रतिकार केला नाही. त्यांनी मला कायम सपोर्ट करत राहिले आणि तीच एक गोष्ट महत्त्वाची होती, त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकले असं मला वाटतं.
आपण जे ट्रेनिंग घेत होता त्यामध्ये आपल्याला एक आलेली मोठी अडचण आणि त्या अडचणीला आपण कशी मात केली?
प्रथम म्हणजे माझ्यासोबतचे जे सोबतचे कोर्समेट होते ते माझ्यापेक्षा एजमध्ये कमी होते. माझं अठ्ठावीस वय होतं, त्यांचं बावीस तेवीस ह्या वयातले होते आणि त्यांना एक फिजिकल स्टँडर्ड त्यांनी अचीव केलेलं स्पोर्ट्स फील्डमध्ये असल्यामुळं. मात्र मला एक मुलगी होती, सिझेरियन वगैरे असल्यामुळं थोडीशी ती भीती होत होती की मी त्यांच्यासोबत कसं ट्रेनिंग करू शकत शकणार असं.
बरोबर.
बट आम्ही तिथे वेगवेगळे गेम्स पण शिकले आणि त्यांच्यासोबत ट्रेनिंग पण करू शकले.
आजच्या तरुण पिढीला, मुलींना असो किंवा मुलांना आपण कोणता संदेश द्याल?
आता डिस्ट्रॅक्शन खूप आहेत, मोबाईल म्हणा, आजूबाजूच्या गोष्टी खूप आहेत, ते डिस्ट्रॅक्ट करतात. आता त्याच्या व्यतिरिक्त राहून आपल्या परिवाराकडं आणि स्वतःच्या करिअरकडे ध्यान द्यावं असं मला वाटतं. थोडंसं फोकस राहून एक दीड वर्ष जरी आपण पूर्ण मेहनत घेतली तर त्याचं फळ आपल्याला आयुष्यभर मिळत राहतं.